ग्रामीण भागातील महिलांसाठी सुवर्ण संधी, घरबसल्या व्यवसाय सुरू करण्याची आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याची. मित्रांनो, जिल्हा परिषद व Mahila ani Bal Kalyan विभागामार्फत शिलाई मशीन अनुदान योजना राबवली जात आहे. या योजनेत पात्र महिलांना 90% अनुदानावर शिलाई मशीन खरेदीसाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे. म्हणजेच मशीनच्या किमतीपैकी फक्त 10% रक्कम महिलांना द्यावी लागणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगार मिळावा, त्यांचे कौशल्य उपयोगात यावे आणि कुटुंबाला हातभार लागावा, यासाठी ही योजना राबवली जात आहे. तर ग्रामीण भागातील महिलांसाठी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी हे मोठी संधी आहे. तर या संधीचा ग्रामीण भागातील महिलांनी जास्तीत जास्त लाभ घेतला पाहिजे. तर ह्या योजनेची पात्रता काय आहे? तर ह्या योजनेसाठी फक्त अनुसूचित जाती प्रवर्गासाठी ही योजना आहे आणि कुटुंबातील कोणतीही व्यक्ती शासकीय सेवेत नसावी, म्हणजे कुटुंबातील कुठलीही व्यक्ती सरकारी सेवेत नसावी, सरकारी नोकरीत नसावी आणि याआधी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा, तरच ह्या योजनेसाठी तुम्ही पात्र असणार आहात. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा? तर अर्ज करण्यासाठी कालावधी आहे 1 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट 2025 पर्यंत हा अर्ज करण्यासाठी कालावधी आहे. म्हणजे 30 ऑगस्ट ही लास्ट डेट आहे अर्ज करण्याची. तर अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज सादर केल्यानंतर त्याची PDF download करायची आहे. PDF download केल्यानंतर आवश्यक कागदपत्रासह ती PDF महिला व बाल कल्याण विभागाच्या कार्यालयात जाऊन ऑफलाईन पद्धतीने जमा करायची आहे. या योजनेत अर्ज करण्यासाठी लागणारे कागदपत्र, तर कागदपत्राचं सांगायचं झालं तर आधार कार्ड, बँक पासबुक, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटोज, उत्पन्नाचे प्रमाणपत्र आणि 10% रक्कम भरण्याचे हमीपत्र तुम्हाला द्यावे लागेल. परत त्याच्यामध्ये ग्रामसेवकाचे एक प्रमाणपत्र लागणार आहे. ते प्रमाणपत्र कोणते आहे? तर ते प्रमाणपत्र यापूर्वी तुम्ही या योजनेचा लाभ घेतला नाही म्हणून तुम्हाला ग्रामसेवकाकडून एक प्रमाणपत्र घ्यायचे आहे आणि मशीन हस्तांतरित न करण्याबाबतचे एक हमीपत्र पण द्यायचे, म्हणजे तुम्ही मशीन कुणालाही हस्तांतरित करणार नाही याचं एक करण्याबाबतचे हमीपत्र तुम्हाला जोडायचे आणि हे सगळं डॉक्युमेंट जोडून PDF सह महिला व बाल कल्याण विभाग कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला हे सगळं ऑफलाईन रित्या सबमिट करायचे आहे. मित्रांनो, ही योजना ग्रामीण भागातील महिलांसाठी खरंच मोठा आधार ठरू शकते. त्यामुळे पात्र असलेल्या सर्व महिलांनी या संधीचा नक्कीच लाभ घ्यावा. जर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.